हो पत्रकार बंधू असतील व्यासपीठावर सर्व आदरणीय आणि माझा संपूर्ण ओबीसी समाज असेल आणि इथं सर्व उपस्थित खऱ्या जी घटना अतिशय आहे तुमच्या मनाचा तुमच्या तुमच्या भावनेचा आदर करतो जागी जर आम्ही असतो तर हीच भावना असते आमची हाच उद्रेक असता परंतु झालेली घटना अतिशय दुर्दयी आहे त्याचं आम्ही समर्थन करणार नाही मराठा समाज हा मराठा आरक्षणासाठी लढतोय झगडतोय आणि मराठा समाजाची जी अवस्था आहे ते आपण देखील पाहताय आपला आपला देखील या बातमीला पाठिंबा आहे मग घोडं कुठं आडत हा देखील माझ्या पुढच्या युवकाचा प्रश्न आहे सर्वांचीच मराठा आरक्षणासाठी भूमिका असेल तर हे झालेला नंतर याचा हा जो घोटाळा आहे हे झालेलं दुर्दैवीची घटना ही कशातून समोर आली याचा प्रशासन भाग आहे प्रशासन त्याची चौकशी करेल मराठा समाज याचं कधीही समर्थन करणार नाही आणि केलेलंही नाही कारण मित्रांनो आपल्याला पुढे जात असताना समाजाला सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जावं लागेल बरेचसे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून या महाराष्ट्राचं वाटोळ होत आहे का काय या महाराष्ट्र विनाशाच्या दृष्टीने जातोय का काय असा प्रश्न निर्माण झाला होता आपल्या सर्वांना बरोबरीने घेऊन बरोबरीने सर्वांना समोर घेऊन आपल्याला चालावं लागेल आपण जर चुकीच्या मार्गाने जर गेलो तर महापुरुषाचा अवमान होईल आणि महापुरुषांनी घालून दिलेले जे आपल्याला प्रोटोकॉल असतील जे आपल्याला दिलेले आदर्श असतील याचा आपण अवमान करतोय का काही अशा माझ्यासारख्या युवकाला प्रश्न निर्माण झाला कार्यानं शशिकांत जे असतील आपल्या ओबीसी समाजाचे सर्व सर्व नेते असतील हे असतील प्रशासन असतील योग्यचे असतील आमचे बाळासाहेब असतील या सर्वांच्या माध्यमातून साधक बाधक अशी चर्चा झाली अरे यातून घडणार आहे काय हे आम्हाला समोर दिसायला लागलं सम आपला समाज जर आपण मृत्यूच्या तावडीत जर देत ता असेल युवकांना गुन्ह्यामध्ये अडकवत असेल रक्ताच्या थरवड्यामध्ये महाराष्ट्र उद्या आपल्याला दिसत असेल आणि आपण जर हे थांबवलं नाही तर हे महाराष्ट्र आपल्याला कदापी स माफ करणार नाही अशी भावना आमच्या मनामध्ये आली त्याबद्दल जी झालेली जी घटना आहे त्याचं कदापि आम्ही समर्थन करणार नाही यानंतर ज्यांना ज्यांना शंका असेल ते आपण त्याची स्वतंत्र चर्चा करूया तोही विषय राहिलेला नाही पोलिस्टेशनला आपण बसल्यानंतर बऱ्याचशा चर्चा झाली सगळ्यांची राहिलेली नाही या ठिकाणी सांगू इच्छितो सर्व नेते होते त्यांना देखील ज्या झालेली घटना कशी झाली आणि कशापणे झाली त्याचं पूर्ण विवेचन झालंय या व्यासपीठावर ते सगळं काढत बसणं उचित नाही कारण इथं इथं वेळ कमी असतो अधिकारी आहेत झालेली घटना अतिशय आहे त्याचा मी खेद व्यक्त करतो समाजाच्या वतीने मी व्यक्त करतो अशी परत घटना होऊ नये त्याची माझीही जबाबदारी आहे तुमचीही जबाबदारी आहे आपल्याला सर्वांना झाल्याला ज्या पद्धतीने आपण पहिल्या भावंडाप्रमाणे राहिलं त्याच पद्धतीने इंदापूरमध्ये आपलं वातावरण पाहिजे आणि हा इंदापूर कोणता विषय नाही आहे आता हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये विषय जाणार आहे आणि त्यामुळं त्याचं पापाचा धनी आपल्याला या इंदापूर्वात यांना व्हायचं नाही हा मी निर्णय घेतलेला आहे आणि इथून पुढे आपण गोळ्या मड्याने जाऊया आणि या ठिकाणी मी सर्वांच्या समाजाच्या वतीने झालेली घटनेची केली तरी व्यक्त झालेली घटना हा भूतकाळ समजा पडल्याचं स्वप्न समजा आणि विसरून पुढे चला आमचा कदापि पडळकर साहेबांचा अवमान करण्याचा उद्देश नाही कारण ज्या वेळेस पडळकर साहेब इंदापूरमध्ये आले होते त्यावेळेस ही पाठीमाग बसल्या ही योग आहे आम्ही समाजाला तुमच्या बऱ्याच नाव घेणार नाही पण बऱ्याच युवकांना फोन केले तुम्ही व्यासपीठावर या तुम्ही कुठं गेले पक्षपक्षात पक्षात विभाग होता समाजाच्या पाठीमागे राहा असं आम्ही बऱ्याच जणांना जर कोणाला वाटलं तर परत मी नाव घेईल त्यांची परंतु या व्यासपीठावर कोणाचं नाव देणं उचित ठरणार नाही या ठिकाणी झालेली घटनाची हे दुर्दैव जर आम्ही मराठा समाज समर्थन करणार नाही प्रशासनाचा आभार मानतो की या ठिकाणी प्रशासनाने अतिशय अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केली आमचे योगे जे असतील हे बाळासाहेब असतील हे तीन दिवस झालं या घटनेसाठी झोपलेले नाही अतिशय हे संपवण्यासाठी हे पुढे येण्यासाठी तुम्हाला जरी युवकांना वाटत असेल हा तात्पुरता विषय हा तात्पुरता पायापुरता विषय नाही हा अतिशय मोठा गंभीर विषय आहे त्यामुळं या सर्वांच्या योगदा योगदानातून हा विषय आहे हे प्रशासन असतील तहसीलदार असतील आपले एडिशनल एसपी असतील पी आय असतील या सर्व यंत्रणा असेल या इंद्रापूर प्रशासनाच्या या सर्वांच्या सहकार्यातून हे झालं पत्रकारांच्या माध्यमातून झालं पत्रकारांनी आपल्या चांगल्या समाजामध्ये असणाऱ्या वैचारिक पातळीच्या माणसाने देखील आम्हाला सांगितलं आणि त्यातून हे घडलं या ठिकाणी मला समाजाच्या वतीने मी पुनश्चयता दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय महाराष्ट्र